ऑपरेशन सिंदूरनंतर आता वेगळंच टेन्शन, चिनाब नदीतून धोधो पाणी सोडलं, पाकिस्तानात पूर येणार? भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असताना एक मोठी बातमी समोर येते आहे. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या काळात भारताने अनेक धरणांचे पाणी थांबवले होते. त्यामध्ये भारताने पहिल्यांदा सिंधू, त्यानंतर चिनाब नदीवर बांधलेल्या धरणाचे पाणी रोखले होते. मात्र आज शनिवारी चिनाब नदीवरील सलाल धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. सलाल धरणाचे 5 दरवाजे उघडण्यात आले असून त्यामधून पाणी सोडलं जात आहे. चिनाब नदीवरील सलाल धरणातून मोठ्या प्रवाहाने हे पाणी सोडल्यानंतर पाकिस्तानात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कडक पाऊल उचलत सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला जाण्यापासून रोखलं होतं. भारताने सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानची तळपायाची आग मस्तकात गेली. भारताला उलटसुलट धमक्या दिल्याचं पाहायला मिळतंय. पाकिस्तान सिंधू जल करार जागतिक बँकेने केला होता. या करारावर 1960मध्ये तत्कालीन भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि तत्कालीन पाकिस्तानी राष्ट्रपती अयूब खान यांनी स्वाक्षरी केली होती. दोन शत्रुत्वाच्या शेजाऱ्यांमधील शांततापूर्ण सहकार्याचे एक दुर्मिळ उदाहरण म्हणून याचे अनेकदा कौतुक केलं जातं. Bureau report, SBN Marathi, Delhi.